नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि त्याच्यावर तुमच्या प्रतिक्रियाही नोंदवा. धाराशिव जिल्ह्यातील सर्व महादेव मंदिरात आज दुसऱ्या सोमवारमुळं मोठी अशी भाविकांची गर्दी होती. मग त्यात राजेबागमधलं महादेव मंदिर, कपालेश्वर मंदिर, सिद्धेश्वर वडगावचं सिद्धेश्वर मंदिर, रामलिंगचं रामलिंगेश्वर मंदिर आणि असं मानकेश्वरचं मानकेश्वर मंदिर, या सर्व मंदिरात भाविक आज मनोभावे नतमस्तक होत असल्याचं चित्र पाहायला मिळालं. धाराशिव शहरात येत्या 15 ऑगस्ट ते 18 ऑगस्टच्या दरम्यान नाट्यजागर हा कार्यक्रम होणार आहे. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या धाराशिव जिल्हा शाखेचे जिल्हाध्यक्ष विशाल शिंगाडे आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी मिळून हा कार्यक्रम आयोजित केला आहे. कारणही त्याला असं आहे, 97 अखिल भारतीय नाट्य परिषदेचं वार्षिक अधिवेशन धाराशिवमध्ये झालं होतं आणि आता 100रावं ही नाट्य परिषदेचं अधिवेशन धाराशिवमध्येच होणार असल्याचं पण कळत आहे आणि त्यामुळंच हा नाट्य जागराचा कार्यक्रम आयोजित केला आहे. नाट्यजागर कार्यक्रम कधी केव्हा होणार याबाबत आज या नाट्यजागरच्या जी टीम आहे त्या टीमच्या वतीनं धनंजय शिंगाडे, साहित्यिक कवी राजेंद्र आत्रे, विशाल शिंगाडे यांनी संयुक्तपणे पत्रकार परिषद घेतली आणि 15 ते 18 ऑगस्टच्या दरम्यान होणाऱ्या कार्यक्रमाची रूपरेषा जाहीर त्यांनी त्यात सांगितली. 15 ऑगस्टला नाट्यजागरचा शुभारंभ सकाळी होणार असून मग <clears throat> नांदी, बतावणी, शाहिरांचे पोवाडे, त्यानंतर नाट्य कलावंताचा मेळावा, लावण्या असे विविध असे कार्यक्रम या 4 दिवसात धाराशिव शहरात पार पडणार आहे. या कार्यक्रमांचं धाराशिव शहरातील रसिक जनांनी <clears throat> लाभ घ्यावा असं आव्हान धनंजय शिंगाडे यांनी यावेळी बोलताना केलं आणि जिल्ह्यातील जास्तीत जास्त लोककलावंत, नाट्य कलावंत यांना व्यासपीठ उपलब्ध व्हावं म्हणून अखिल भारतीय नाट्य परिषदेची धाराशिव शाखा सतत काम करत असल्याचंही त्यांनी यावेळी माहिती दिली. या 4 दिवसात होणाऱ्या विविध कार्यक्रमांना निश्चितच रसिक प्रेक्षक मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देतील असंच एकंदरीत चित्र आहे. जूनपासून सुरू झालेला पाऊस 1-2 दिवसाचा <clears throat> खाडं सोडलं तर नियमित पडत आहे. कालही सायंकाळी 5-10 मिनिटं जोरदार पावसाच्या सरी धाराशिव शहरात तरी बरसल्या होत्या. पण हा पडलेला पाऊस दरवर्षी जो या जून आणि जून महिन्यात धाराशिव जिल्ह्यात पाऊस पडतो त्यापेक्षाही, त्या सरासरीपेक्षा जवळपास 135 ते 40% पाऊस पडलेला असला तरीही जिल्ह्यातील अनेक प्रकल्प अजून जोत्याखाली किंवा कोरडेठाक असल्याचं एकंदरीत चित्र आहे. जिल्ह्यात असणाऱ्या एकूण 226 प्रकल्पापैकी फक्त 28 प्रकल्प पूर्ण भरलेले आहेत, तर जवळपास 45 ते 50% प्रकल्प हे जोत्याच्या वर थोडं पाणी त्यात आलं आहे. 10 ते 20% प्रकल्पात 50%च्या आसपास साठा झाला असून उर्वरित प्रकल्पात जोत्याखालीच पाणी जलसाठा आहे. त्यामुळं उन्हाळ्यात काय होणार अशी शंकेची पाल अनेकांच्या मनात चुकचुकत असलं तरी अजूनही जवळपास 70 ते 80 दिवसाचा पावसाळा बाकी आहे आणि त्या ह्याच्यात मग परतीचा किंवा पोळ्याच्या आमोशेच्या आसपास पडणारा पाऊस यामुळं हे प्रकल्प पण भरतील अशी आपण आशा करूया. आणि आज तुर्तास एक <clears throat> आज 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 तर कुठं पाऊस पडल्याची बातमी नाही, पण वातावरण पावसाळी असंच आहे. त्यामुळं संध्याकाळी उशिरा का होईना पाऊस हजेरी लावेल अशी आशा करूया. काल काल म्हणजे परवा सायंकाळी परांडा तालुक्यातील अंतरगाव येथे एक हृदयद्रावक अशी घटना घडली. पोटच्या मुलानंच आपल्या जन्मदात्याचा तीक्ष्ण हातारेनं वार करून खून केला. खून करूनच तो थांबला नाही, तर आपल्या घरापासून अगदी 1 किलोमीटरच्या आसपासच्या अंतरावर असलेल्या बाणगंगा नदीत नेऊन आपल्या जन्मदात्याचं प्रेत त्यानं टाकून दिलं आणि तो ज्या हत्यारानं त्यानं आपल्या जन्मदात्याचा जन्मदात्याचं आयुष्य संपवलं तेच हत्यार घेऊन तो आपल्या घरात निवांत बसलेला होता. ज्यावेळी दुसऱ्या दिवशी ग्रामस्थांना हे प्रेत पाण्यावर तरंगताना दिसलं, त्यावेळेस पोलिसांना त्या घटनेची माहिती मिळाली आणि त्यानंतर मग पोलीस ज्यावेळेस या नराधाम पुत्राला पकडण्यासाठी गेले तर तो एवढा हा झालेला होता की तो त्याच्या हातातील हत्यार घेऊन पोलिसांच्या अंगावर धावत होता आणि त्यातून तो पळून जाण्याचा त्यानं प्रयत्न केला. जवळपास 2 ते 3 किलोमीटर पाठलाग करून पोलिसांनी त्याला ताब्यात घेतला असून आता तो परंडा पोलिसांच्या ताब्यात आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.